अमरावतीमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयातील खासदारांच्या शासकीय कार्यालयाचा ताबा खासदार बळवंत वानखडे यांना देत नसल्यानं खासदार बळवंत वानखडे आणि आमदार यशोमती ठाकूर यांच्यासह काँग्रेसचे कार्यकर्ते आक्रमक झाले. त्यांनी कार्यालयाचं कुलूप तोडून आत प्रवेश देखील केलाय. यावेळी पालकमंत्री चंद्रकांत पाटील हे देखील अमरावती दौऱ्यावर असल्यामुळे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये ते उपस्थित होते. मी निवडून आल्यानंतर अनेक पत्र देऊन देखील कार्यालयाचा ताबा देण्यात आला नाही, तसेच भाजपचं सरकार असल्यानं मला कार्यालयाचा ताबा देत नाहीत असा आरोप देखील
माझं मनपूर मत आहे, माझ्याकडे असे किती मिनिटं आलं? 3 मिनिटं.
हो ना,
खासदार बळवंत वानखडे
मला विचारता का पहिले
तुम्ही अर्धा अर्धा
यांनी यावेळी केलाय. गुन्हे दाखल
3 मिनिटं
ऐका
करायचे तर
विचार.
ना,
करू देत, पण कार्यालयाचा
बरं, हे आले तास दोन
एक मिनिट,
ताबा आम्ही घेणारच अशी आक्रमक
दादा, तुम्ही असताना आता न्याय
तुम्हाला गुन्हे दाखल
भूमिका आमदार
भेटलाच पाहिजे ना.
करायचे आमच्यावर, गुन्हे दाखल करा खासदारांवर आणि आमदारावर.
यशोमती ठाकूर यांनी या ठिकाणी घेतली होती.
तुम्हाला कुठे येणार?
आम्ही ऑफिस तुम्हाला सांगून ताब्यात घेतोय. तुम्हाला गुन्हे दाखल करायचे, तुम्ही गुन्हे दाखल चला रे ऑफ कर, चला फोडायला. काय एवढं असं थोडी ना असतं भाऊ.
पण त्यांनी हो म्हटलं, त्यांनी हो म्हटलं त्यांनी.
तुम्ही एवढं बोलून राहिले तुम्ही आमच्यावर. अरे वा रे वा, ही पद्धत आहे साहेब.
ओ यशोमती ताई, ओ यशोमती, असं आता ताई पण कशाला?
नाही नाही, आता तरी म्हणजे काय, तुम्ही पैसे देत नाही ती वेगळी गोष्ट, तुम्ही सर्टिफिकेट द्यायला 3 तास उशीर लावला तीही वेगळी गोष्ट.
हे बघा, सर्टिफिकेट
अरे मग
हो.
ते निवडून आल्याचं सर्टिफिकेट 3 घंटे थांबायला लागलं.
3 तास उशीर लावला तुमच्या लोकांनी.
आता तुम्हाला मीच सापडलो कोणाकडे निवडणूक आयोगाची
दादा, दादा, with due respect to you, with due respect to you, मला आंदोलन करायचं असतं.
तुम्ही. I am also always, I am giving respect to you always.
Of course yes, with due respect to you, मी कधीही तुमच्या एकाही मीटिंगला आलेली नाही, मी
Bonde साहेबांनी तुम्ही office द्यायचं असेल तर इथं नियोजनमध्ये ऑफिस आहे पालकमंत्र्यांचं बाजूला, तिथं देऊन टाका.
अरे ते बळवंत भाऊ, राज्यसभेच्या खासदाराचं ऑफिसच नाही ना.
आर्ग्युमेंट केलं नाही.
हो ताई, 3 तास सर्टिफिकेट उशीर झाला, हा विषय
नाही, विषयच नाही ना.
राज्यसभेच्या खासदाराचं ऑफिसच नाही भेटलं कलेक्टर.
नव्याने कळला. यांचं केबिन 3 मिनिटापूर्वी कळलं.
महाराष्ट्रात कुठंच असतं.
तुम्हाला वेळ तर द्या.
नाही, पण आता आम्ही नाही थांबू शकत. आम्ही काल 9:30 कलेक्टरला बोललो होतो, 9:30 वाजेपर्यंत आम्ही थांबू.
आम्ही पहिल्या दिवशी पत्र दिलं साहेब.
आम्ही एवढा वेळ थांबलो आता बस. चल ना आता दादा, आम्ही माफ करा आम्हाला.
तुम्ही
तर ऑफिसच्या बाजूलाच एक खासदाराचं ऑफिस म्हणून आहे की गेल्या अनेक वर्षापासून माननीय अडसूळ साहेब वापरत होते, त्याच्यानंतर त्याच्या अगोदर गवई साहेब वापरत होते, त्याच्यानंतर अडसूळ साहेब वापरत होते आणि नवनीत राणासुद्धा त्या ऑफिसचा उपयोग घेत होत्या. तर मी निवडून आल्यानंतर मी संबंधित ऑफिससाठी पत्र दिलं, परंतु आजपर्यंतही कलेक्टरनं त्या रूमचा ताबा दिला नाही. आम्ही वारंवार विनंती करू आलो, त्यांच्याशी संपर्क साधत आहोत, परंतु आतापर्यंतही चाबी दिली नाही. त्यामुळे आम्ही आता त्या आंदोलन करून त्या रूमचा ताबा घेणार आहोत.
भाजप सरकार हेतू परस्परपणे तुम्हाला ते ऑफिस देत नाही असं तुम्हाला वाटते का?
निश्चितच भाजप सरकार असल्यामुळे ते मला रूम अलर्ट करण्यासाठी ते टाईम लावत आहेत आणि त्यांचा विचार असा आहे की तो माझ्या ताब्यात देऊ नये म्हणून.
नाही, अतिशय दादागिरीने हे लोक चालतायत.
आम्ही बघतोय की इलेक्शन रिझल्ट आणि इलेक्शन रिझल्ट नंतर सर्टिफिकेट द्यायला आम्हाला 3 तासाच्या वर वेळ लावला. इतकी दादागिरी की मागच्या वेळेला खासदार निवडून आल्यानंतर त्या ठिकाणी दुसरे दिवस पाठी लागली होती. आज किती दिवस झाले खासदारकीची निवडणूक होऊन, अजूनपर्यंत ऑफिसचा ताबा आम्हाला दिलेला नाही. आणि प्रशासन जे चालतं आहे ते अतिशय दादागिरी करून राहिलेलं आहे आणि ही दादागिरी आम्ही सहन करून घेणार नाही. आज DPDCच्या प्लॅनिंगची मीटिंग, आम्ही लोकप्रतिनिधी नाही आहे, खासदार साहेब लोकप्रतिनिधी नाही आहे. अरे साधी म्हणजे एवढा अपमान लोकशाहीचा हे लोक करतात की यांना बसायला सुद्धा जागा हे लोक देत नाही. आज आम्ही सांगून आलो तुम्हाला गुन्हे दाखल करायचे तर दाखल करा, पण आम्ही ऑफिसचा ताबा घेतल्याशिवाय राहणार नाही. का म्हणून आम्ही इतकी दादागिरी सहन करायची? जर याच्या आधीचा माजी खासदार त्या ठिकाणी बसत होता आणि त्यांचं ऑफिस तिथनं चालत होतं, तर आत्ताचे निवडून आलेले खासदार देखील त्या ठिकाणी बसतील आणि ते ऑफिस चालले. आम्ही किती दिवस शांततेत बसायचं? आम्हाला निधी DPDCचा 1 रुपया त्या ठिकाणी मिळत नाही, आम्हाला बिलकुल अजिबात मान सन्मान मिळत नाही. आणि पालकमंत्री आज आलेले आहेत, अख्खा उन्हाळा होऊन गेला, त्या ठिकाणी पाणी टंचाईचे एवढे प्रॉब्लेम्स होते, अजिबात तिथं बिलकुल लक्ष देण्यात आलेलं नाही. या सगळ्या गोष्टींचा निषेध करतो आणि आम्ही आमचं आंदोलन ताला तोडो आंदोलन समोर नेतो.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.